आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला आहे. शिक्षण विभागातल्या चौसष्ट अधिक एक एकूण पासष्ट अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा आपण आज जाणून घेणार आहोत. जुनी पेन्शन योजना लागू होण्याच्या अनुषंगाने नेमकी कोणती महत्त्वाची कारणे आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणारा आजचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या सुरुवातीला प्रस्तावना आहे आणि त्यानंतर आहे तो शासनाचा आदेश. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत खालील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा या संवर्गातील प्राचार्य व महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा गट ब या संवर्गातील अधिव्याख्याता या पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी पूर्ण करीत असल्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या संवर्गातील प्राचार्य या पदावर नियुक्ती दिलेले अधिकारी, महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा गट ब या संवर्गातील अधिव्याख्याता या पदावर नियुक्ती दिलेले अधिकारी. या ठिकाणी माननीय प्राचार्य आणि माननीय अधिव्याख्याता यांची यादी ही प्रामुख्याने दिसत आहे. पुढे काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. वरील अधिकाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार चोवीस नुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे.
उक्त विवरणपत्रातील अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी अर्थात जी पी एफचे खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच वरील अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिश्शाची रक्कम देय अथवा अनुज्ञेय व्याजासह संबंधितांच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. सद्यस्थितीत कार्यरत तसेच सेवानिवृत्त प्राचार्य आणि अधिव्याख्याता यांना जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रकान्वये वित्त विभागाने विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्यात यावी. या अनुषंगाने आवश्यक त्या कार्यवाहीकरता संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांचे प्राचार्य यांना आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक क्रमांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने आनंदाची बातमी देणारा हा एक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.